नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. सर्वप्रथम भारतीय संविधानाचे शिल्पकार, थोर देशभक्त, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांची जयंती संपूर्ण भारतात भीम जयंती तर पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी करण्यात येते. भारतात आणि भारताबाहेर हा दिवस समता दिन म्हणूनही साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय मिळवून दिला. त्यांनी तरुणांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. त्यांनी पुणे करार, हिंदू कोड बिल, चवदार तळे सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन इत्यादी अशा प्रकारची अनेक सामाजिक कार्य केली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांचे विचार आणि आदर्श आजही प्रत्येकाच्या मनावर राज्य करत आहेत. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.